श्री स्वामी समर्थ. सोळा ते बावीस फेब्रुवारी साप्ताहिक राशीभविष्य. पैसा, करिअर आणि नात्यांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता. जाणून घ्या हा आठवडा तुम्हाला कसा जाणार. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या तिसऱ्या आठवड्यात ग्रहस्थितीत होत असलेल्या बदलांचा प्रभाव सर्व राशींवर जाणवू शकतो. काहींना प्रगतीची संधी मिळेल तर काहींनी निर्णय घेताना संयम राखणे आवश्यक आहे. पैसा, करिअर आणि नातेसंबंध यामध्ये महत्त्वाचे बदल या दरम्यान दिसू शकतात. चला, मेष ते मीन राशीपर्यंत सर्वांसाठी हा आठवडा कसा असू शकतो हे पाहूया आता. मेष रास, या आठवड्यात घरगुती वातावरणात तणाव निर्माण होऊ शकतो. एखाद्या निर्णयावरून मतभेद वाढण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात वरिष्ठांशी वाद टाळणे हितावह ठरेल, अन्यथा त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. भावनांवर नियंत्रण ठेवून संयमाने वागल्यास परिस्थिती हळूहळू सुधारेल. वृषभ रास, हा आठवडा साधारण राहील, परंतु मनात संभ्रमाची स्थिती राहू शकते. कुटुंबातील जबाबदाऱ्यांमुळे थोडा ताण जाणवेल. आर्थिक बाबतीत नियोजनाची गरज आहे. एखाद्या महत्त्वाच्या कारणासाठी दूरचा प्रवास करावा लागू शकतो. संयम आणि शांतता राखल्यास अडचणींवर मात करता येईल. मिथुन रास, तुमच्यासाठी हा काळ उत्साहवर्धक ठरेल. नवीन ऊर्जा आणि सकारात्मक विचारांचा अनुभव येईल. एखादे प्रलंबित काम पूर्ण झाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. घरातील एखादी जुनी समस्या मिटू शकते. आर्थिकदृष्ट्या लाभ होण्याची शक्यता आहे. कर्क रास, या आठवड्यात काही अडथळ्यांना सामोरे जाऊ लागू शकते. जुने मतभेद पुन्हा डोके वर काढू शकतात. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी विचार असेल तर थोडी प्रतीक्षा करा. कुटुंब किंवा व्यवसायासंबंधी मोठे निर्णय पुढे ढकलणे योग्य ठरेल. सावधगिरी बाळगणे फायदेशीर राहील. सिंह रास, नवीन ओळखी निर्माण होतील आणि त्यातून भविष्यात लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. सामाजिक क्षेत्रात तुमचा मान वाढेल. कुटुंबाच्या हितासाठी घेतलेले निर्णय योग्य ठरतील. आत्मविश्वासाने पुढे गेल्यास यश नक्की मिळेल. कन्या रास, हा आठवडा प्रगतीचा संकेत देणारा आहे. नवीन काम किंवा उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. भागीदारीतून भविष्यात चांगला नफा होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि खरेदीची संधीही मिळेल. तूळ रास, नियोजित कामे पूर्णत्वास जातील. एखादे महत्त्वाचे उद्दिष्ट साध्य झाल्याने घरात समाधान आणि आनंद निर्माण होईल. कुटुंबासोबत प्रवासाची शक्यता आहे. घरातील मतभेद कमी होतील. हा काळ सकारात्मक घडामोडी घडवणारा ठरेल.
धनुरास, हा आठवडा मध्यम फलदायी ठरेल. अपेक्षित नोकरीची संधी मिळू शकते. मात्र सामाजिक क्षेत्रात विरोधाचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या व्यापामुळे मानसिक ताण वाढू शकतो. नवीन योजना आखताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. वृश्चिक रास, एखाद्या कामाविषयी चिंता मनात राहू शकते. तणावाचा परिणाम आरोग्यावर जाणवू शकतो. कुटुंब आणि व्यवसायातील जबाबदाऱ्या वाढतील. मुलांच्या शिक्षणासंबंधी महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागू शकतो. प्रवास करताना विशेष दक्षता बाळगावी. मकर रास, या आठवड्यात नियोजित प्रयत्नांना यश मिळेल. एखाद्या विशेष कामात प्रगती साधता येईल. आर्थिक मदत मिळाल्याने कामकाजात सकारात्मक बदल होतील. कुटुंबात आनंददायी घटना घडण्याची शक्यता आहे. हा काळ उत्साह वाढवणारा ठरेल. कुंभ रास, प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आहे. जोडीदार आणि मुलांकडून सहकार्य मिळेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. नवीन पाहुण्यांच्या आगमनाची शक्यता आहे. जवळच्या व्यक्तीकडून आर्थिक मदत मिळू शकते. आणि मीन रास, व्यवसायात नफा मिळण्यासाठी शक्यता आहे. प्रिय व्यक्तीच्या पाठिंब्यामुळे नवीन घर किंवा उपक्रमाचा विचार करू शकता. नवीन कामाची सुरुवात यशस्वी ठरू शकते. कुटुंबात सुखद वातावरण राहील, मात्र किरकोळ मतभेद संभवतात. तर ही हे आहे राशीभविष्य या आठवड्याचे, सोळा ते बाब बावीस फेब्रुवारी या दरम्यानच्या आठवड्याचे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.